एवढं असतं काय दोरका?
म्हणून तर येडायचे पाया पडायला.
कुणाला थांब, कुणालाही पैसे गरज नाही, तर तेवढ्याकडे आपली शक्ती आहे.
ओके. हो.
प्रचारात पाहिजे आम्हाला.
हा, आहे, आहे, देते.
यावं लागतं इकडे लवकर.
हे सोमनाथ आप्पाच्या घरचे, हा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार.
हो हो
रेशमा वहिनी
हे रेशमा आपले सुधीरचे घरचे.
हो हो
हे
हे इथे आम्ही दोघं उमेदवार.
बघितले ना.
यांना तर ओळखत आहो तुम्ही यांना ही रेशमा वहिनी.
त्यांना नाही ओळखत.
हा, मग त्यामुळेच म्हणलं ही सुधीरची मालकी नाही.
अगं bye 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 bye.
नारळ फोडला होता, आता डोर टू डोर फिरताय, कसा प्रतिसाद आहे, काय समस्या आहे?
तुमच्या वाक्यामध्ये पत्रकार साहेब तुम्ही करेक्शन करा. दोन दिवस नाही तर आम्ही बावीस वर्षापासून या प्रभागात फिरतोय आणि बावीस वर्षापासून सातत्यपूर्ण या मातीशी नाळ जोडलेली आहे आमची. या प्रभागामध्ये माझ्या पक्षाचे मशाल चिन्हाचे माननीय आमदार साहेब कैलासदादा, माननीय खासदार साहेब ओमदादा यांच्याकडून भांडून सहा कोटी एकोणपन्नास लाख रुपये या प्रभागात मी निधी आणलाय. मागील नगरसेवकांनी नाव घ्यायचं नाही, नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नाही, पण भाजपच्या लोकांनी अडवणूक केली तरी सुद्धा आणि त्यांनी काम नाही केलं म्हणून आम्हाला काम करायला संधी मिळाली, म्हणून आम्हाला आज या डोर टू डोर मत मागायला लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. नागरिकांच्या समस्या असतील, आता साडेआठ नऊ वाजल्यात, तुम्हाला उजेड दिसतोय ते हाय मस्ट दिसतोय इथला, तो सुद्धा खासदार साहेबांनी दहा लाख रुपये निधी देऊन उभा केलेला आहे. सफा मशीद पशी असाच दहा लाख रुपयाचा हाय मस्ट आम्ही उभा केलाय. या प्रभागामध्ये सगळीकडे नाले आम्ही केलेले आहेत, आम्ही रोड केलेले आहेत. इतर पक्षाच्या लोकांनी त्या पोकळ गप्पा मारल्यात, पाच हजार कोटीचे बॅनर लावले, आ कोटीशिवाय त्यांचा आवाजच नाही आणि म्हणजे वडापावशिवाय काय खात नाही, अशी अवस्था विरोधकाची आहे. माझं या भागातील प्रभागातील सर्व नागरिकांना आव्हान आहे, आम्ही बाहेर राहून आमदार खासदार मार्फत आम्ही प्रस्ताव आंदोलन करून जी या प्रभागामध्ये निधी आणलाय तो आम्हाला नगरपालिकेमध्ये जाऊन प्रस्ताव मांडून त्यांच्या डोक्यावरचं ओझे कमी करण्यासाठी आणि या भागातील नागरिकांना चांगल्या सुखसुविधा देण्यासाठी माझ्यासोबतचे मशाल चिन्हाचे माझ्यासोबतचे मशाल चिन्हाचे नगराध्यक्ष संगीताताई सोमनाथ गुरव आणि मशाल चिन्हाचे चार अ चे उमेदवार रेश्माताई सुधीर बंडगर आणि मी स्वतः आम्हाला भरघोस अशा मताने विजय तर आम्ही आमचे बॅनर लागलेले बघितलेले लोकांना पोटात कळ निघलेत, त्यांना माहित नाही प्रोसेस काय असते ते, पण ते आम्ही ते कोळून पेलेलो आहे. कागद भारत कागदावर चालतो, कागद आम्हाला माहिती आहे आणि कामं कशी करून घ्यायची हा मला माहिती आहे. म्हणून या प्रभागातील सगळ्या नागरिकांना नव्हे तर शहरातील सगळ्या नागरिकांना मी विनंती करतो की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संगीताताई गुरव यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि हे जे आडवाडवी करतात त्यांना जिरवायचं काम आमच्याकडे द्या.